नमस्कार. केवायसी करण्या अगोदर या तीन चुका टाळा, नाहीतर हप्ते होतील बंद. लाडकी बहीण योजनेच्या केवायसी प्रक्रियेत मोठ्या प्रमाणावर अडचणी येत आहेत. सर्वात जास्त तक्रार आहे ती "अनेबल टू सेंड OTP" या त्रुटीची. दिवसा सर्व्हरवर जास्त लोड असल्याने ओटीपी जात नाही, मात्र रात्री उशिरा प्रयत्न केल्यास केवायसी पूर्ण होण्याची शक्यता जास्त असल्याचे सांगितले जात आहे. दरम्यान, अनेक बहिणींनी जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यांचे हप्ते न मिळाल्याची चिंता व्यक्त केली आहे. यावर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले की केवायसी पूर्ण करून पात्र ठरलेल्या लाभार्थींना तिन्ही महिन्यांचे हप्ते एकत्र दिले जाणार आहेत. काही महिलांच्या आधार क्रमांकावर योजनेच्या पात्र यादीत समाविष्ट नाही असा संदेश दिसत असून त्यांचा अपात्र यादीत समावेश झाल्याचे स्पष्ट झाले आहे. घरात चारचाकी असणे, आयकर भरणे किंवा पात्रतेच्या अटी पूर्ण न होणे ही यामागची प्रमुख कारणे असल्याचे सांगितले जाते. तसेच केवायसी करताना पती किंवा वडील या पर्यायात आधार क्रमांक टाकताना गोंधळ होत आहे. यावर स्पष्ट केले की आधार कार्डावर ज्या व्यक्तीचे नाव नमूद आहे त्यांचा आधार क्रमांक टाकावा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ekyc करताना महिलांनी दोन गोष्टी स्वतः प्रमाणित करायच्या आहेत. पहिली, की कुटुंबातील कोणी सरकारी कर्मचारी आहे का, याचे उत्तर होय किंवा नाही असे द्यायचे आहे. चुकीचे उत्तर दिल्यास योजनेतून बाद केले जाईल. दुसरी, कुटुंबात फक्त एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे का, याचेही उत्तर होय किंवा नाही असे द्यायचे आहे. येथे प्रश्न नीट समजून योग्य पर्यायावरच क्लिक करावे. सरकारने केवायसीसाठी 2 महिन्यांची मुदत दिली असून पात्र महिलांनी ही प्रक्रिया वेळेत पूर्ण करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.